नमस्कार, मी प्रज्ञा. आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे मातृदिन. म्हणजे आईवरची कविता आहे. एप्रिलचा दुसरा रविवार मातृदिन म्हणून साजरा करतात. खरं तर रोज रोज साऱ्याच माता आपल्या मुलांसाठी खूप काहीतरी करत असतात. त्यांचं ऋण व्यक्त करणं, त्यासाठी एक दिवस ठरवणं ही खरं म्हणजे अगदीच अति अल्पशी जाणीव आहे असं मला वाटतं. पण तीसुद्धा खरं तर सध्याच्या युगात आवश्यक झाली आहे. मातृदिनाच्या निमित्ताने मी एक आईवर कविता सादर करते. आई. सहवास ज्यासी आईचा मिळे, सहवास ज्यासी आईचा मिळे, नशीब त्याचे उत्तमच जाणावे हे खरे. सहवास ज्याचा ज्यासी आईचा मिळे, नशीब त्याचे उत्तमच जाणावे हे खरे. शिक्षण जगण्याचे सहवासात मातेच्या हे ज्याला कळले, त्याच्या मनाला मातृऋणाच्या जाणीवेने घेरले. शिक्षण जगण्याचे सहवासात मातेच्या हे ज्याला कळले, त्याच्या मनाला मातृऋणाच्या जाणीवेने घेरले. तलमपरी न तुटणाऱ्या बंधाने मायलेक बांधले. तलमपरी न तुटणाऱ्या बंधाने मायलेक बांधले. यालाच खऱ्या अर्थी मातृप्रेम कळले, त्यालाच खऱ्या अर्थी मातृप्रेम कळले. हर प्रकारच्या प्रेमाहुनी हे प्रेम वेगळे, हर प्रकारच्या प्रेमाहुनी हे प्रेम वेगळे, निष्काम प्रेमाचे याहुनी उदाहरण न वेगळे. निष्काम प्रेमाचे याहुनी उदाहरण न वेगळे. मुलांसाठी स्वार्थ बाजूला ठेवूनी आईचे जगणे, मुलांसाठी स्वार्थ बाजूला ठेवूनी आईचे जगणे, ज्याने हे मनोमन खऱ्या अर्थी जाणले, ज्याने हे मनोमन खऱ्या अर्थी जाणले, त्यालाच खऱ्या अर्थी मातृप्रेम कळले, त्यालाच खऱ्या अर्थी मातृप्रेम कळले. चालते बोलते एक संस्थान असते आई, चालते बोलते एक संस्थान असते आई, मनाने स्वतंत्र होईपर्यंत बलस्थानही असते आई.
मनाने स्वतंत्र होईपर्यंत बलस्थानही असते आई. मुलांचे आरोग्य उत्तम राहण्यास झटते ही आई. मुलांचे आरोग्य उत्तम राहण्यास झटते ही आई. अभ्यास खाणे पिणे मैत्री सांभाळते हीच आई. अभ्यास खाणे पिणे मैत्री सांभाळते हीच आई. जाणीव ही ज्याला त्यालाच खऱ्या अर्थी कळली आई. जाणीव ही ज्याला त्यालाच खऱ्या अर्थी कळली आई. आयुष्य सारे आपले जी लेकरांसाठी पणासी लावी. आयुष्य जी सारे आपले लेकरांसाठी पणासी लावी. कष्टाचा विचार सोडून लेकरांना सुखात ठेवी. कष्टाचा विचार सोडून लेकरांना सुखात ठेवी. ऊन पाऊस आजार न जुमानता मुलांसी जपत राही. ऊन पाऊस आजार न जुमानता मुलांसी जपत राही. जगी जगण्यालायक बनवण्या सतत ती कार्यरत राही. जगी जगण्यालायक बनवण्या सतत ती कार्यरत राही. हीच खरी आई, हीच खरी आई देवांनाही जी हवी हवीशी वाटली. हीच खरी आई देवांनाही जी हवी हवीशी वाटली, पण दुर्लभ झाली. म्हणूनच म्हणतात स्वामी तिन्ही लगा जगाचा आई विना भिकारी. म्हणूनच म्हणतात आय स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. कशी वाटली ही कविता? पटतंय ना ह्याच्यातलं सगळं? आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.